महाराष्ट्र शासनाने मोठ्या समाजाला कुंभी संबोधाव अशा रीतीने असताना जिया जाहीर केला आणि अशी टिमकी मारली कि न सुकणारा प्रश्न आम्ही सोडव मी दुर्दैव असे म्हणेन कि भारतीय जनता पक्षाने सर्वांनाच फसवले समिती होती समितीलाही फसवलं होतं ज्युडिशियल कमिटी ला ला होती शिंदे होते त्यांनाही फसवलेला आहे आणि त्याच्याच बरोबर मराठा समाज जनांगे पाटील आणि कुणबी यांनाही फसवलं अशी असतरी गोष्ट कोणाच्याच हाताला काही लागलं नाही अशी असणारी गोष्ट वंचित बहुजन आघाडीची जी भूमिका होती कि ओबीसी आरक्षण ओबीसी लाच राहिलं पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण घ्यायचं असेल तर त्यांचं ताट हे वेगळं असलं पाहिजे तरच मराठा समाजाला आरक्षण मिळू शकत ती भूमिका शासनाने घेतली नाही तर शासनाने सर्व मराठा हे कुणबी समजावेत म्हणून असा जो जी काढला त्या जियाच्या माध्यमातून मी मगाशी जसं म्हणालो की पूर्णपणे भारतीय जनता पक्षासाठी किंवा एकनाथ शिंदे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील या सगळ्यांना गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार फसवलं सुद्धा असं म्हणणार नाही पण भारतीय जनता पक्षाने त्याला पूर्णपणे गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे आणि त्याच कारण असं आहे की सतरा दहा दोन हजार तेवीस रिट पिटिशन नंबर फोर फोर सेवन सिक्स ऑफ टू झिरो झिरो टू जगन्नाथ बी होले विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र हा निर्णय जो आहे तो हायकोर्टचे माजी न्यायाधीश मारला आणि बग्गा या दोघांनी दिलेला आहे या दोघांनीही या जजमेंटच्या पॅरा तेरा मध्ये जे नमूद केलेलं आहे ते मी आपल्या समोर या ठिकाणी वाचून दाखवतो कारण का ते महत्वाचं आहे अशी असणारी परिस्थिती आहे इफ द इम्पॉन्ट डिसिजन विच इज बेस्ड ऑन सोल डॉक्युमेंट इज एक्सेप्टेड इन द इंस्टन्स केस द एंटायर मराठा कम्युनिटी इन द स्टेट ऑफ महाराष्ट्र विल हॅव टू बी एक्सेप्टेड टू बी बिलॉंगिंग टू कुन बी दॅस अदर बॅकवर्ड क्लासेस अँड दिस वुड रिझल्ट इन नथिंग शॉर्ट of social absurdity the original register which we have pursued by us proves the document submitted by the complainant and at no point of time the adversity was challenged by the respondent number three before the committee the committee decision the decision of the committee validating caste aim of respondent number three is without reason and the conclusion arrived. In the in -point decision, totally lacks the educator parameter. As the Cast Verification Act has been brought into force from 1810 2001, the committee is a quite, quite judicial body and its findings are required to be supported by reasons on assessment of evidence placed before it by the respective parties. The committee's findings are thus grossly. एरेस ऑन दिस अकाउंटिंग विदाऊट सेटिंग आउटन देर ऑफ आर एशिओ या निर्णया निर्णयाप्रमाणे सर्व मराठा समाजाला कुणबी संबोधिता येत नाही त्याच्या अगोदरच्या पॅरेग्राफ मध्ये कुणबी ही काही जात नाही तो कुणबी हा व्यवसाय आहे असं नमूद करण्यात आलेला आहे हा निर्णय सुप्रीम कोर्टातही गेला आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा शिक्का मोर्बत त्या ठिकाणी मारलेला आहे की सर्वच मराठा ही पुंगी आहे असं सरसकट त्या ठिकाणी धरता येत नाही आणि म्हणून जो निर्णय भारतीय जनता पक्षाने जी आर मार्फत काढला तो मगाशी मी म्हंटल्या गंडवणारा आहे फसवणारा आहे त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील त्यांची समिती होती त्यालाही फसवलंय गंडवलेला आहे जस्टिस शिंदे सिं, यांची कमिटी होती त्यालाही त्या ठिकाणी गंडवलेला फसवलेला आहे जनांगे पाटील आंदोलनात बसले होते सगळे कार्यकर्ते त्यांना असताना फसवलेला आहे गंडवलेला आहे अशी असताना परिस्थिती आहे जेव्हा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुंबी म्हणून आपल्याला संबोधता येत नाही त्यावेळेस हा जी आर बेकायदेशीर आहे कायद्याला धरून नाही एका इस्टॅब्लिश निर्णयाच्या विरोधात आहे आणि म्हणून जो काही आनंद मराठा समाज व्यक्त करतोय तो शरीक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो त्याला हा निर्णय ज्या ज्या वेळेस कोर्ट केला वे जाईल त्या त्यावेळेस ज्युडिशरी ही या निर्णयाच्या बाजूने उभी राहील आणि जिथे दोन हजार आ, तीन साली दोन हजार सात साली निर्णय आलेला आहे तर ह्या दोन हजार सहा सालच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये मी जसं म्हटलं चॅलेंज केलं होत ते आता चॅलेंज करण्याची जागा सुद्धा राहिलेली नाही फार फार तर रिव्ह्यू पेटिशन किंवा क्युरेटिव्ह पेटिशन हे दोन त्या ठिकाणी फक्त टाकता येतात अशी परिस्थिती आहे तेव्हा भारतीय जनता पक्षाला माझा असणारा सवाल आहे की तुम्ही जाणीवपूर्वक या सगळ्या लोकांना गंडवन का फसवणत का याचा खुलासा तुम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी केला पाहिजे आणि दुसरा ओबीसीचा असणारा इश्यू आहे हे जजमेंट जरी अस्तित्वात असलं तरी ओबीसीना स्वतःच्या अधिकारासाठी लढावं लागेल मोर्चे काढावे लागतील आंदोलन करावी लागतील बैठका घ्याव्या लागतील आणि ओबीसीचे जे मंत्री आहे त्यांनी कॅबिनेट मध्ये कशा रीतीने प्रेशर घालायचं प्रेशर ठेवायचं याचाही ओबीसी मंत्र्यांना विचार करणं गरजेचं आहे असं मी त्यांनी मा आपण फक्त विचार करावा की राजीनामा द्यावा तुम्हाला नाराजी व्यक्त करून कॅबिनेट सोडून गेलेली आहे की राजीनामा द्यायचा कि न द्यायचा हा त्यांनी ठरवलं आता तुम्ही जे क्लॉजेस सांगितले की त्या अंतर्गत म्हणजे आरक्षण देता येणार नाही ना परंतु मनोजरांगे पाटील हेच म्हणत आहेत की आम्ही स्टेजवरती शब्द घेतलाय राधाकृष्ण त्याला तुम्ही ओव्हरकम कसं करणार हे जजमेंट आम्हाला माहित होत आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने जी भूमिका घेतली होती की ओबीसीचं आरक्षण ओबीसीला राहू द्या मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्याला वेगळं आरक्षण तुम्हाला द्यावं लागेल आणि ते जर वेगळं आरक्षण दिलं असतं तर त्याच्या पॅरामीटर सरकार कोर्टाने पाहून त्यांचं कन्फर्म केलं असतं असं मला वाटतं ज्या पद्धतीनं मनोज सरांगी पाटलांनी दोन मुद्दे काढलेले म्हणजे हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट या गॅझेट चा परिणाम होऊ शकतो किंवा तो, तो तरी मराठा समाजाला दिलासादायक अजिबात नाही याच कारण की हे दोन्ही गॅझेट जे आहे ते वीस सालचे गॅझेट आहेत परंतु एकोणीसशे तीस साली सेकंड राऊंड टेबल कॉन्फरन्स झाल्यानंतर गवर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट हा पब्लिक झाला आणि गवर्नमेंट ऑफ इंडिया झाल्यानंतर त्याच्यामध्ये एस सी यांच्या दोन शेड्यूल्स राज्यभर हे पब्लिश करण्यात आले की कोण एससी आहे कोण ट्रायबल आहे तशा रीतीने इतर मागासवर्गीय कोण याचा जी आर त्यावेळेस त्याच्यामुळे एकोणीसशे तीसच्या च्या अगोदरची जी आहे त्याला तसा फारसा कायद्याचा आधार नाही असं मी पण मुळात जरांगे पाटील यांच्या ज्या मूळ मागण्या की सगळ्या मराठ्यांना कुणबी करा आणि बाकीच्या ज्या सरसकट मराठ्यांना कुणबी मध्ये मुळात याच संविधानाला धरून आहेत का या मागण्या पूर्ण करण्यासारख्या आहेत का के के की केवळ राजकीय दबाव तयार करण्यासाठी हे आंदोलन केलं मी समोर माझी न्यायाधीश हायकोर्टाचे मार्ला पाले आणि बघाजी यांचं जजमेंट मी असताना आपल्या समोर लॉसून दाखवलं पॅरेग्राफ थर्टीन मध्ये ते मी असं म्हटलेलं आहे की तेरा मध्ये असं म्हटलेलं आहे की सगळ्या मराठ्यांना कुंभी म्हणून येणार नाही ना आणि तसं करणं चुकीचं आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे त्याच्यामुळे एकदा कोर्टाने निर्णय दिला तर तो, तो फायनल आहे जा आता कितीही पब्लिसिटी आपण म्हणायला लागलो की सर्वच मराठा कुंडी आहे कायद्याने त्याला काहीच अधिकार नाही अशी असणारी परिस्थिती आहे तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणतात आम्ही कायद्याच्या चौकटीत बसणारच निर्णय मी आपल्याला जे जजमेंट आहे ते वाचून दाखवलेलं आहे हे मुंबई हायकोर्टाचं जजमेंट जे आहे ते सुप्रीम कोर्टाने कन्फर्म करून दिलेलं आहे त्याच्यामुळे आता सुप्रीम कोर्टापुढे पुढे असणार मी जसं म्हणालो की रिव्ह्यू पेटिशन नव्हतं किंवा क्युरेटिव्ह पेटिशन सुद्धा नव्हतं त्याच्यामुळे हा निर्णय फायनल झालेला आहे त्याच्यामुळे म्हणून मी म्हटलं की भारतीय जनता पक्ष गंडवत आहे आहे हे त्यांनी थांबवा अशी नाही याच्यामध्ये पण मग मग नाही तुम्ही फक्त भाजपचं नाव घेत प्रयत्न तुम्ही फक्त भाजपचं नाव घेत आहे सरकार महायुतीचं सरकार आहे मग त्यातले जे दोन मराठा उपमुख्यमंत्री आहेत त्यांचा समावेश तुम्ही यात का करत नाही मी याचा करत नाही का त्यांना गंडवलेलं आणि फसवलेलं पण मग त्यांनाही कळत नाही त्यांना कळालेलंच नाही काल सुनीलकर म्हणाले बोलताना की आम्हाला जी आर चा अभ्यास करावा हो लागेल याचा अर्थ अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला विश्वास घेतला नाही असं म्हणायचं जजमेंट दिलेलं आहे कोर्टाचं जजमेंट आहे जसं तुम्ही ऍडव्होकेट आहात मनोज दरंगेंसोबत देखील एक ऍडव्होकेट पूर्ण ऍडव्होकेटची टीम असते त्यांची ही गोष्ट लक्षात आली नसेल किंवा त्यांनी असं मी मी जजमेंट वाचून दाखवलं कुठच्या सालचं तेही वाचून दाखवलं पार्टीत कोण आहे तेही वाचून दाखवलं दोन हजार या या सहा एर मध्ये कोर्ट झालेला आहे तेही मी असणार त्या ठिकाणी आपल्याला वाचून दाखवलेला आहे त्याच्यामुळे आता हा एका अर्थाने प्रश्न सगळं मराठा कोणबी आहे असा जो इश्यू होता त्याला कोर्टाने फुलस्टॉप केलेला आहे त्याच्या दा, पुढे जाता येत नाही तुम्हाला त्याच्यामुळे असत त्याच्यामुळे आम्ही जो म्हणून मग अशी म्हणालो की वंचित बहुजन आघाडीने जो तोडगा मांडला होता की ओबीसीच्या आरक्षणामधन मराठ्याला देण्याच्या ऐवजी मराठा समाजाचं वेगळं ताट करून त्याला असतात आरक्षण द्या तर ते टिकणार राहीलस्थिती बोलला सुद्धा होतात म्हणजे ज्यावेळेला लोकसभा निवडणुकीचं सगळं वारं वाहत होतं त्यावेळेला तुमचा संवाद सुद्धा झाला होता त्यावेळीची तुमची ही भूमिका तुम्ही त्यांना भूमिका स... बरोबर ती तुम्ही त्यांना व्यवस्थित समजावून सांगितली होती तरीही सुद्धा त्यांची मागणी आहे की मराठ्यांना ओबीसी मधूनच आणि पुणवी म्हणूनच आरक्षण दिलं गेलं पाहिजे मग ही मागणी ही समाजाला भरकटणारी कि वाटत नाही का मी एवढंच म्हणणे त्याच्यामध्ये कि भारतीय जनता पक्षाने एका दर्जामध्ये अनेक पक्षी मारण्याचा खेळ त्या ठिकाणी केलेला आणि जर जसा वेळ जाईल तस आपल्याला लक्षात येईल कि या निर्णयामुळे अ मोहळ उठून काही जणांना जे आरक्षण मिळत होत कदाचित त्यांना आरक्षण मिळणार नाही अशी परिस्थिती म्हणजे हा जो मोहोळ तुम्ही बोलताय येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका समोर ठेवून हे सगळं करण्यात आलं असं तुम्हाला बोल कारण त्या पद्धतीने ते दाखले तयार केले जातील आणि पुन्हा ओबीसी मधून आपण उमेदवार होऊ अशा प्रकारे तयार एक फडी तयार जाणार रह। ते आता सर्टिफिकेट मिळालं तर मी ओबीसी मधनं उभं राहणारच ती कॉन्टेस्ट होणारच त्या सगळ्या याच्यामध्ये आता या मारला पार्लीच्या निर्णयाप्रमाणे yes. स्कुटिनी कमिटीला जे आहे ते ज्यांच्या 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 रेकॉर्ड मध्ये मराठा आहे त्यांना कुणबी सर्टिफिकेट तुम्हाला देता येणारच नाहीये या, ना या निर्णयाप्रमाणे yes. त्याच्यामुळे त्याच्यामुळे नुसतं सर्टिफिकेट कॅन्सल होईल एवढं नाही तर ज्यांनी व्हॅलिडिटी दिलेली आहे त्या कोर्टाच्या निर्णयाला लावून व्हॅलिडिटी दिलेली आहे सुद्धा कारवाई समिती होती ज्यांनी सगळ्या नोंदी शोधून काढल्या हा जो डीआर निघाला त्याच्यामध्ये कुणबी मराठा आणि मराठा कुणबी हे असे याच्यामध्ये जर वंशावळ सापडली तर त्यांना जे दाखले ओबीसीचे दाखले देण्यात असं स्पष्ट केले तर ते दाखले देण्यात आले तर ते कोर्टाच्या वैगरे तांत्रिक बाजूने ते व्यवस्थित असतील किंवा ते टिकतील का मी तुम्हाला असं जे वाचून दाखवलेलं आहे ते कोणती असून संबोधता येत नाही हा कुंबी पण सर्वच मराठी कुणबी आहे असं नाही तेव्हा ज्याच्या सर्टिफिकेट वरती मराठा आहे त्याला माझा व्यवसाय हा कुणब्यांचा व्यवसाय होता हे त्याला सिद्ध कराव आता जे अडीच वर्षांचे काम केलं सर सात हजार गावांमध्ये नोंदीच नाहीत आणि अडीच हजार पैकी सर आठ हजार फक्त व्हॅलिड होत असतील अडीच लाख अडीच लाखापैकी आठ हजार फक्त व्हॅलिड होत आहे याला काय म्हणाय फसवी गेली याला फसवी गेली विकास करायचा नाही uh, ऑल्टरनेटिव्ह सोर्स ऑफ लाईव्हिहूड हे निर्माण करायचं नाही शासनाची तिजोरी फक्त लुटण्याच्या पलीकडे तिचा वापरच करायचा नाही आणि मग बेरोजगारी वाढली की मग त्या बेरोजगाराला आरक्षणाचं गाज की त्याच्या पुढे नाचवायच आणि तू उतीर्ण झालं की तुला नोकरी लागेल त्याच्यामध्ये त्याच तीस वर्षाच वय निघून जात आणि मग तुझी तीस वर्ष झाली आता तू नोकरीला अल्पित आहे कोण मोकळ म्हणजे थोडक्यात आरक्षण दिले ते कायद्यात टिकणार नाहीये बिलकुल टिकणार नाही प्रश्न असा आहे की आंदोलन त्यावेळेस सुरू होत तर पहिले चार दिवस चा चा ना सरकारचा कुठल्याही पद्धतीचा प्रतिनिधी आधार आणि कोर्टाच्या रेट्या तयार करून किंवा कोर्टाच्या आडून शासनाने या आंदोलनावर दबाव वाढवला होता कारण ज्या पद्धतीने कोर्टावर कोर्ट ऍक्टिव्ह मोडवर होता आणि महाधिवक्ता स्वतःच कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करताना म्हणतो तुम्ही निर्देश द्या तुम्ही द्या अशा पद्धतीचे जे आर्ग्युमेंट करत होते दुर्दैवाने मी असं म्हणेन की पोलिटिकल लिडरशिप राहिलेलीच नाही डिसिजन मेकिंग लिडरशिप जी पाहिजे ती डिसिजन मेकिंग पोलिटिकलच राहिली त्याच्यामुळे पोस्टपोन करणारी ही त्या ठिकाणी राहिली आणि पोस्टपोन करणारी लिडरशिप असल्यामुळे कोणीतरी मला आधार द्यावा अशीच असे परिस्थिती पण मी स्वतःहून तो निर्णय करते पण नाही तुम्ही आंदोलनाबद्दल बोलत आहात का सरकारबद्दल सरकारबद्दल Thank you. Thank you.